आदाब, नमस्कार. माझं नाव अकबर इस्माईल अमदुले उर्फ अकबर मुरादपुरी. सारस्वताची मांदियाळी समूह आयोजित कोण होणार महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत यासाठी माझी स्वरचित कविता. कवितेचं शीर्षक आहे मन माझं फौजी बनायचं होतं.
मन माझं फौजी बनायचं होतं, मन माझं फौजी बनायचं होतं. पहाटे 4ला उठून 1600 मीटर धावायचं होतं. पहाटे 4ला उठून 1600 मीटर धावायचं होतं. 10 पुलअप्स असं मारायचं होतं. फौजसाठी तयार व्हायचं होतं. मन माझं फौजी बनायचं होतं. मन माझं फौजी बनायचं होतं. फौजमध्ये जाऊन कमांडर बनायचं होतं. फौजमध्ये जाऊन कमांडर बनायचं होतं. देशाबद्दल आपलं कर्तव्य मला पूर्ण करायचं होतं. मन माझं फौजी बनायचं होतं. मन माझं फौजी बनायचं होतं. मर्दरागडा बनून वीरांगणात लढायचं होतं. मर्दरागडा बनून वीरांगणात लढायचं होतं. बॉर्डरवरती तिरंगा फडकवायचं होतं. मला वीरमरण असं मरायचं होतं. मन माझं फौजी बनायचं होतं. मन माझं फौजी बनायचं होतं.